राज्यात गृह विभागाच्या माध्यमातून नववर्षात तेरा हजार पदांची नवीन पोलीस भरती होणार आहे. त्या दृष्टीने गृह विभागाने नियोजन सुरू केले असून राज्यातील दहा केंद्रांमधील नवप्रविष्टांचे प्रशिक्षण फेब्रुवारी अखेर संपेल. तत्पूर्वी लोकसभेची आचारसंहिता जाहीर होण्याअगोदर पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. राज्याची लोकसंख्या वाढली, पण पोलीस ठाणी आणि पोलिसांचे मनुष्यबळ तेवढेच असल्याची स्थिती आहे. गेल्या सत्तर वर्षांपूर्वीच्या आकृतीबंधानुसारच मनुष्यबळ आहे. राज्यातील सद्यस्थिती आणि वाढीव पोलिसांचे मनुष्यबळ, पोलीस ठाण्यांची गरज ओळखून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जून महिन्यामध्ये राज्याच्या गृह विभागाच्या नवीन आकृतीबंध तयार करण्यात आला आहे. त्यामुळे नवीन किती पोलीस भरतीची गरज आहे याचा अंदाज घेतला जात आहे. प्रत्येक शहर जिल्ह्याकडून वाढीव पोलीस ठाणी आणि मनुष्यबळाची मागणीचे प्रस्ताव मागवून घेतले जात आहेत. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात सतेज पाटील यांनी मांडलेल्या मुद्द्यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृह विभागाचा एकोणीसशे शहात्तरचा आकृतीबंध नव्याने तयार केल्याचे सांगितले होते. गृह विभागाने तेवीस हजार पोलिसांची भरती केली आहे, तरी देखील पोलीस खात्याला मनुष्यबळ कमीच पडत आहे. त्यामुळे आता नवीन आकृतीबंधानुसार गृह विभागाकडून भरती होईल, असेही सूत्रांनी सांगितले.